ओल्या खोबऱ्याची म्हणजे नारळाची चटणी बनवते आज मी एकदम सोप्या पद्धतीनं. त्यासाठी मी ओलं खोबरं अशा प्रकारे काप करून घेतलेलं आहे, एक मोठी वाटी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं खोबरं घालायचं आहे. 2 चमचे फुटाण्याची डाळ घातलेली आहे, याच्यामुळे चटणी मिळून येते आणि चटणीला छान टेस्ट येते. थोडीशी कोथिंबीर धुवून घातलेली आहे. अर्धा इंच अद्रक, 3 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. 4 तिखट मिरच्या घातलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ चटणी बारीक करतानाच टाकलं की मीठ सर्व बाजूला चटणीला लागलं जातं. थोडंसं पाणी घालून मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची. याप्रमाणे बघा, चटणी कितपत पातळ घट्ट हवी त्याच्या अंदाजे पाणी घाला. मी याप्रमाणे कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आता तडक्याची तयारी करून घेऊया. तडक्या पॅनमध्ये मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, 7-8 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, चिमूटभर हिंग, 3 सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. याप्रमाणे जिरं मोहरी चांगली फुलली की गरम गरम तडका आपल्याला चटणीला द्यायचा आहे अशा प्रकारे आणि पटकन झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटं असंच झाकण ठेवायचं. बघा, ओल्या खोबऱ्याची चटणी आपली इथं तयार झालेली आहे, झटकीपट अगदी कमीत कमी वेळेत. तर ही चटणी तुम्ही आप्प्यांसोबत, इडलीसोबत, डोशासोबत किंवा मेदूवड्यासोबत खा, खूप अप्रतिम लागते आणि झटकीपट तयार होते.